आमचे आजचे प्रमूख अतिथी बघा किती सुंदर आहेत. आता यांची आपण आरती करू. भाऊ असं ताट पकडता का? एका हातात ताट पकडता का? हं.
घ्या.
पायावर पाणी टाकते थोडं. थांब थांब थांब, देते तुला, देते देते, गो गो दे. एक तर मागच आहे जी.
नाही मार आता काय नाही, एकाची केले तर काय होत?
काय? हो बर. थांब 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 थांब, देते देते देते. पुरणपोळी खायची इच्छा आहे त्यांना. हे घ्या. अरे बापरे, नाही का?
बायाला काहीच नाही करायची, बायाला काहीच नाही करत.
थांब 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 थांब
माणसावरच थोडासा राग आहे,
थांब थांब थांब. तो तर मा
माणसावरच राग आहे, बायाला काहीच नाही करत.
देते देते मग.
हे आरती दिसत आहे ना,
हां हां, आरतीमुळे दचकत आहे.
त्याचा दिवस आहे ना.
देते देते.
आता पोलीस स्टेशन तुमच्यावर हे तर गेलंय झालं पोलीस स्टेशन म्हटलं पोलीस नेतच लहान लहान बाई मला बस मिळते, त्रास मिळते,
दरवर्षी येतात आमच्याकडे. हम्म हम्म. हो का? चला, त्याला ना पुरणपोळी खायची घाई झाली आहे. हे घे हे घे आणि खा. वा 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 वा, खाल्ला झालं. म्हणजे प्लेट आहे रे बाळा ती. <laughs> आता त्या दुसऱ्याला कसं देऊ जी?
काय होत नाही. घ्या
नाही, त्याला पण द्यायचं आहे ना जी.
ते नाही खात, त्यालाच द्या.
नाही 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 नाही, काहून नाही खातो?
ते नाही खात, जे तो नाही खात, तो खूप खूप जोर करत आहे,
नाही पाय बाबा, पकडा पकडा. हा हा, करा त्याला तिकडे. घे रे बा, घे. हा, हे घे हे घे हे घे.
ते नाही खात
त्याचं पोट भरू नाही वाटते.
<laughs> म्हणूनच
बरं घे, तू खा तू खा, त्याचं पोट भरू नाही. अरे प्लेटच पकडली. हा हा, हे घे हे घे. प्लेट पकडली बघा.
नाही, काहीच नाही करत तुमच्या. आता पोट भरायचं आहे, त्याचं पोट भरलं
त्याचं भरलाय म्हणून तो खात नाही. थांबा.
म्हणून घाई करत आहे ते
हम्म हम्म हम्म. फुलं लावू देते की नाही?
देतो.
फुलं.
कोणत्याला लावायचं? याला लावा.
तो एकदमच शांत आहे हा दुसरा. हम्म.
ते काहीच नाही करत, त्याला टाकलं तुम्ही फुलं
हे घे हे घे. अगदी अगरबत्ती लावा लागते का वरती?
असेल तर लावा, द्या मग लावा द्या.
आहे, लावले आहे मी दोन्ही. तुमच्या हाताने लावा.
काहीच नाही करत बैल, बिल बिलकुल साधे आहे. हे हे थोडंसं नखरा करते, दुसरं काय.
हम्म हम्म. हा शांत आहे खूप. थांबा, त्याच्यावर आता. ठीक आहे जी. हे याला हळद कुंकू लावू द्या मला.
हो लावा लावा, ते काहीच नाही करत. ते थोडंसं विचारते, काहीच नाही करत, ते काहीच नाही करत, ते काहीच नाही करत.
ये ये ये. तू खाल्लं नाही पण काहीच आहे ना रे बाबा. या पुढच्या वर्षी या नक्की भेटायला.
हे
हम्म
येतच दोन वर्ष झालेच ना तुझ्या घरी येतच.
हो हो, आताच राहायला आलो ना नवीन. चला बाय, या पुढच्या वर्षी.
बरं,
तू खूप हे आहे रे बाबा.
हे हे घाई करते.
हम्म.
या काका पुढच्या वर्षी पण हा. हो हो हो.